गोडणी काल रातची गोडणी आमच्या मध्ये हा आमचं आसगावचा सरपंच बाबा हनुमंत नाईक फ्रॉम डे वन तोर आदे झाले ते पण आमच्या गाव आल्टो बायरो ह्या वाड्यात पूजा शर्मा म्हणता ते मनशांनी येले त्या घोर मोडले त्याच्या पांक भुरग्याच्या पांक आणि भुग्याक घेऊन आखो अर्दो दीस गोयभर भोवडायला आणि तिनांक रातचे साडे धांक हाडून उडले हांव गेले सरपंच गेलो पोलीस स्टेशन केस रेजिस्टर झाली आख्खे गोयचे पॉलिटिकल फिगर दिसता दिसत आसागाव येले टू शो दर सॉलिडेरिटी वीथ दीस फॅमिली म्हळ्यार गोंयकाराक अन्याय गोंयकाराचेर अन्याय जायना कोण तरी भायलो बिल्डर येऊन हांगा प्रॉपर्टी घेऊन अशेच लोकांक किडनॅप करूंक जायना अशेच लोकांचे घर जायना जेना आख्या गोयभरचे सोशल ऍक्टिव्हिस्ट एन जी ओ कोण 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 सगळे येयले सी एम खूप पावसान भिजून रातचो येयलो तांकां आश्वासन दिले की पीडब्ल्यूडी आपण गोड रिपेर करून घेता <laughs> आणि क्रायम ब्रांचा एक आ, केस सोपयली लुक टाक बाय चीफ सेक्रेटरी हा पोले सध्या आमच्या सीएमांना देव बरे करू म्हणटा इतलो रातचो भिजोन पासून तो येयलो आणि वॉट एव्हर बेस्ट ही कूड डू इन द इंटरेस्ट ऑफ गोवा त्या Uh, आश्वासनू दिले आणि काल दनपारा एट अरावंड टू थर्टी द डब्ल्यू डी बाब नाटकनी येलो आपल्या आखी टीम घेऊन मेजरमेंट केले टू स्टार्ट द तो काल ई टू स्टार्ट द वर्क ऑफ द रिपेज सो फास्ट वॉज द फॉलो हे चार पाच दिस हा सरपंच आणि तुम्ही पावसां भिजून तुम्ही सगळे मिडिया हे फॉलोअप करीता बट काल रात्री आयकण आले की आणि पूजा शर्मात दो कोण तरी एजंट येतात अँड सेटल्स दिस ऑल फॅमिली फॅमिलीकडे किती सेटल केला काय सेटल केला ते आमक ना माझे फक्त एकूच रिक्वेस्ट आमच्या चीफ आणि की ही केस जी क्रायम ब्रांचाक दिल्या इट शूड कम टू अ लॉजिकल एंड बाबा सगळ्यां कळूक जबा घडले होल ऑफ गोवा वॉज विथ दीस फेमिली आणि ऑल ऑफ अ सडन दे एवरीथिंग गेट्स कॉम्प्रमा आणि ती म्हणतात आपण केस फाटी घेता केस तेणी कितें करता ती सोडून घाल एज अ चीफ मिनिस्टर म्हाका खबर हा सी एम वील नॉट अलाव दीस थिंग टू ऑन लायक दीस आय टॉट फॉर द फर्स्ट टाइम हे बिल्डर लॉबींकूय एक मेसेज वयतली म्हणून बाबा हे जायना येऊन कोणाचे घर मोडूक जायना विदाऊट फॉलोईंग लिगल प्रोसिजर कोणाक तरी किडनॅप करू जायना आणि मागीर येऊन हे पण पैसा फेक तमाशा देखले जात दा, आल्ले जायना आणि आय आय एम शुअर आमचं चीफ मिनिस्टर वील टेक कॉगनिजन्स ऑफ दीस आणि क्रायम ब्रांचा केस दिला ती लॉजिकल एंड योग जाय Ani what is going on here Ani, i am not a lawyer but even uh, i am uh, a director police his statement also come that the case will continue they cannot they are compromising between themselves and the case cannot be withdrawn. Let the whole of Goa come to know. वो दॅट वी नॉट बी परचेस अँड दॅट वी आर नॉट फॉर सेल गोवन सगळे इमोशनली इनवॉल्ड असले आख्या गोयकारांक सगळे दुखी झाले हे आण किं च बाबा कोण तरी बिल्डर येता लोकांचे घोर मोडा किडनेप करता आणि आता हे हीच कॉम्प्रमाईज जातात आणि एव्हिबडी इज अपसेट द होल ऑफ गोवा इज अपसेट वीथ दीस इन्सिडेंट वॉज अपड शो शोड डर सॉलिडरिटी वीद फेमि एंड नाउ अबसेट देट थींग्स आर गेटी टेज टेकन समाधर एंगल समाधर टन एवरीबडी इज लुकींग वॉचिंग एंड द केस विड्रॉ जीड्रॉ जो खबर ना पुण वॉट केस इज देन द्राइम ब्रांच शूड कम टू अ लॉजिकल एंडे गोयर पोह जाए बिल्डरकू पाए करूं जाएना यू कॅनॉट टेक गोवा फॉर ग्रान्तेड ॲन गोवाच फॉर शर्मा म्हणून इतले कितले किती स्ट्रॉंग ते कोण ते बॉन्सरांना धाडप वर मोडप किडनॅप करप गोंय भरचो एटेंशन हांगा आसा आखे गोयभरचं ॲटेन्शन हंगा आसगाव गावां आणि आता येव म्हणजे वॉट एवर इट इज आणि ती म्हणतात केस कॉम्प्रोमाइज करू ती केस कॉम्प्रोमाइज करू नये पण व्हॉट एव्हर केस इज गोईंग ऑन इन द क्राईम ब्रांच शुड कंटिन्यू अँड द होल ऑफ गोवा शुड नो व्हॉट एक्झॅक्टली वेंट वेंट ओवर दे दिस इज माय ओनली से आणि आमच्या कॉन्स्टिट्युएन्सी हे पडते झाले पासून झाल्यास आम्ही पडते ते लोकांच्या वांगडा रावतले एव्हरीबडी इज नॉट द सेम कारण ती फॅमिली माझी इतके टचान असली आणि हे असे सांगू शकणार माझे सोडून काल एम एल ए असली एम एल एम एल एने इतके कॉपरेट केले त्यांचे एक काम असले एक एम एल ए फोन मारून सांगपाचे मी असे असे डिसिजन घेतात किती पॉलिटिकल दबाव असू शकता काय ना ते हा सांगू शकत ना पॉलिटिकल काय किती पाहिजे <laughs> डेमोलिशन झाला त्याच्या दिवस आमक हग हा की त्यांच्या परमिशन काढलेले काय काढू ना फाटी घेतलो पैसे माफ करतले किती म्हणून सांगा तेच कळना नू पण हे फॅमिलीचे दबाव वाढला खरीच बरी फेमिली हे फेमिली दबाव वाढला कारण टू थर्टी पर्सन हे सगळे वातावरण ओके असले आता रातीक हे किती झाले